आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीत अतिशय काही काँग्रेसचे दिग्गज नेते पडले. त्यामध्ये सर्वाधिक चर्चा जी आहे ती बाळासाहेब थोरात, संगमनेर विधानसभेत त्यांचा पराभव झाला आणि ते जायंट किलर आपल्याबरोबर आहेत अमोल खताळ. विशेष म्हणजे मी आत्ता आहे रॉयल स्टोन बंगल्यामध्ये. एकेकाळी बाळासाहेब थोरात याच बंगल्यात राहायचे, महसूल मंत्री होते, कालांतराने सत्तांतर झाले आणि तिथे त्यांचे जे राजकीय विरोधक त्यांच्या जिल्ह्यातले म्हटले जातात ते राधाकृष्ण विखे पाटील राहतात. राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक वेगळी मॅजिक आणि अमोल खताळ यांचं स्वतःचं पॉप्युलेशन, तिथले स्वतःची प्रसिद्धी या जोरावर बाळासाहेब थोरातांना पराभव केलं. आपल्याबरोबर खताळ आहेत. ज्या पद्धतीने थोरातांचं एक म्हणजे बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचं सरकार येईल आणि ते काँग्रेसकडनं मुख्यमंत्रीपदाचे चेहरे असतील असं असताना तुम्ही निवडणूक जिंकली, खरंच कोणत्या बेसवर जिंकली गेली?
संगमनेरातील जी मायबाप जनता आहे, 40 वर्षापासून या जनतेवर जो अन्याय अत्याचार चालू होता हा संगमनेरकरांनाच माहिती होता. बाहेर जे चित्र थोरातांकडून निर्माण केलं गेलं होतं, एक सुसंस्कृत नेता यांचे सर्व पक्षात असलेल्या संबंधामुळं बाकी कुणी जास्त तिथं संगमनेरबाबत हे करत नव्हतं, परंतु तिथलं वास्तव खूप वेगळं होतं. जे तिथं राहणारे लोक आहेत, वाड्या वस्त्यांवर म्हणा, ग्रामीण भागात, शहरात म्हणा, यांनी प्रत्येकाने त्यांच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून, त्यांच्या बगलबच्चांकडून जो यापूर्वी त्रास दिला गेला होता, या त्रासामुळे एक संगमनेरमध्ये वातावरण असं निर्माण झालं.
कसला त्रास होतो म्हणजे नेमकं काय एवढं अनरेस्ट?
आता वाळू माफिया होते, वाळू माफिया रस्ते बंद करायचे, जमीन बळकावण्याचे प्रकार झाले, लोकांना दिवसा ढवळ्या मारण्याचे प्रकार झाले. आज संगमनेरसारख्या ठिकाणी महिलासुद्धा सुरक्षित नव्हत्या. मधल्या काही काळामध्ये थोरात मंत्री असताना पोलिसांनावरती हमले जाण्याचा प्रयत्न आला, पोलिसांना मागं पळून मारण्याचा प्रयत्न आला, त्यावेळेसुद्धा त्यांची भूमिका शांत होती. आज संगमनेरसारख्या ठिकाणी अवैध कत्तलखाने मोठ्या प्रमाणात चालायचे, हे कोणाच्या आशीर्वादाने चालत होतं? आणि संगमनेरमध्ये एक परिस्थिती निर्माण झाली होती का, खूप अन्याय अत्याचार सहन केल्यानंतर कसा एक हे होतं, त्यानुसार संगमनेरच्या स्वाभिमानी जनतेने निर्धार केला होता का यावेळेस परिवर्तन करायचं, आणि त्यासाठी आम्हाला गरज होती कुठल्या तरी नेत्याची. ते आम्हाला आमदार राधाकृष्ण विखे पाटलांनी महायुतीचं सरकार आल्यानंतर जी काही विकास कामाच्या बाबतीत साथ दिली, किंवा संगमनेर तालुक्यातील ज्या जनतेवर ज्यांच्याकडून <clears throat> अन्याय होत होता, त्यांना त्रास दिला जात होता, विखे पाटील म्हणा, सुजयदादा म्हणा, शालिनी या त्या व्यक्तींच्या मागे, त्या कुटुंबाच्या मागं ठाम उभे राहिल्यामुळं एक तो विश्वास निर्माण झाला आणि त्या माध्यमातून लोकांनी एक परिवर्तनाची जी लाट आली होती त्या लाटेमध्ये यांचा सुपडा साफ केला.
नाही, तुम्ही मला सांगताय की विकास कामं ऑलरेडी तसं संगमनेरला थोरातांनी खूप केलं होतं, तरी इतका अनरेस्ट काय? जवळपास 10,000 10,500 मतांनी तुम्ही जिंकलाय.
नाही, विकास कामं झाले हे तुम्ही म्हणता, परंतु विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी फक्त त्यांच्या कुटुंबाचा विकास केला असं मी म्हणेल, त्यांच्या कार्यकर्त्यांचा विकास केला. जर आज तसं असतं तर तळेगाव निमोन भागातला जो पाणी प्रश्न आहे, पठार भागातला जो पाणी प्रश्न आहे, 40 वर्ष लोकप्रतिनिधी राहिलेल्या माणसाला, मंत्री राहिलेल्या माणसाला जर पाण्याचा प्रश्न तालुक्याचा सोडवता आला नाही तर हे कशाचं उदाहरण आहे. आज टँकर चालू आहे संगमनेरसारख्या ठिकाणी. 40-40 वर्ष तुम्हाला भेटल्यानंतर तुम्ही सत्तेत महत्त्वाचे पदं उपभोगल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या गावचा पाण्याचा प्रश्न, वाड्या वस्त्यांवरच्या रस्त्याचा प्रश्न आज संगमनेरमध्ये युवकांसाठी बेरोजगारांची संख्या मोठी, आज त्यांच्यासाठी सुद्धा कुठलाही उद्योग मोठा संगमनेरमध्ये आणता आला नाही. हे निश्चितच त्याच्या मागे जे आहे ते कारण आहे.
बरोबर. दुसरीकडे तुम्ही सांगितले की त्या थोरातांविषयी खरंच अनरेस्ट होता इतकं मोठ्या प्रमाणामध्ये, तिथे कशा स्वरूपामध्ये होता
खूप खूप मोठ्या प्रमाणात होतं. त्यांना लक्षात नाही आलं, त्यांनी खूप इझिली हलक्यात घेतला. राजकारणामध्ये कोणालाच हलक्यात घ्यायचं नसतं, परंतु त्यांनी तो माझ्या बाबतीत प्रकार झाला. त्यांना त्यावेळेस माझ्या मागे जे अदृश्य हात उभे होते त्यामध्ये काँग्रेसचे खूप पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते, कारखान्याचे कर्मचारी होते, दूध संघाचे कर्मचारी होते.
या आत्ताच्या निवडणुकीत?
हो, आत्ताच्या या निवडणुकीमध्ये.
म्हणजे त्यांच्या घरातल्या अनेक लोकांनी किंवा
नाही, घरातले नाही म्हणणार मी, पण जो पक्ष आहे त्यांचा, त्यांचे जे सहकार्य त्यातल्या खूप जणांनी अदृश्यपणे मला मदत केली.
कुठल्या
कारण सगळे विटले होते, सगळे कंटाळले होते. जी पद्धतीने मी वारंवार उल्लेख करतोय का दादागिरी दहशत, तर मी शब्द दिला होता संगमनेरकरांना का येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला महायुती सरकारच्या माध्यमातून भयमुक्त संगमनेर, आणि ज्या दिवशी माझा निकाल लागला त्या दिवशी संगमनेरची वाटचाल भयमुक्तीकडे चालू लागली.
म्हणजे नेमकं काय होणार?
नाही, आता तुम्ही बघितलं असेल मध्ये धांदरफळला जो एक कार्यक्रम झाला त्यावेळेस एक व्यक्ती थोडं बोलले होते, पण त्यावेळेस ज्या अर्धा तासामध्ये चारी रस्ते बंद करून गाड्या पेटवण्यात आल्या, ही फक्त एक उदाहरण झालं.
हां,
पण या अर्धा तासामध्ये जर एवढी पब्लिक कशी गोळा होऊ शकते? चारी रस्त्यांना हजारों पब्लिक आली, काठ्या हत्यारं घेऊन, पेट्रोलचे कॅन घेऊन आली होती.
असेल त्याचाच परिणाम म्हणून तुम्हाला जास्त फायदा झाला ज्या पद्धतीने तिथे घटना घडली त्यानंतर?
नाही, संगमनेरकरांना हे माहिती होतं का आपल्यावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, ते सहन करत होते. आणि ही घटना घडल्यानंतर संगमनेरकरांना लक्षात आलं, कारण हे अर्धा तासामध्ये लोक म्हणजे ते वक्तव्य आलं नसतं तरी सुजय विखे पाटलांवर, माझ्यावरती आणि सरपंच जे होते संदीप देशमुख यांच्यावरती हमला होईल हे निश्चित होतं.
अच्छा. खताळ साहेब, थोरातांविषयी असं म्हटलं जात होतं की त्यांचे म्हणजे इतके मोठे मंत्री पण तालुक्यात फार बारीक लक्ष असतं आणि या लाटेमध्ये पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, यशोमती ठाकूर असेल, असे अनेक दिग्गज म्हणजे धीरज देशमुख आहेत, म्हणजे धीरज देशमुख अर्थात आत्ता आले म्हणून, पण तरीसुद्धा असे अनेक दिग्गज पडले. पब्लिकमध्ये अनरेस्ट होता बरोबर, हिंदुत्व पोलरायझेशन नेमकं काय झालं यातलं?
नाही, यामध्ये तुम्ही एवढंच म्हणाल का निवडणुकीच्या त्यांचं जसं तुम्ही म्हणताय का बारीक लक्ष होतं, त्यांचं लक्ष असताना सुद्धा जो तालुक्यात दबंगिरी वाढली होती, लोक याला वैतागले होते, परंतु हे बाहेर कधी चित्र आलं नाही, ना माध्यमांनी दाखवलं ना कोणी दुसरं विरोधी राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, कारण यांनी कधी ते दिसूनच नाही दिलं, चित्र असं स्पष्ट दिसून नाही.
बरोबर.
पण आम्ही ज्यावेळेस ग्राउंडला काम करत होतो त्यावेळेस आम्हाला हे रोज जाणवत होतं.
बरं. सर, दुसरं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये विखे पाटील साहेबांचा सहयोग तुम्हाला कसा आला? कारण की विखे थोरात हा कायम राजकीय संघर्ष जिल्ह्यातला कायम चर्चेचा विषय.
नाही, मी तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून विखे पाटलांबरोबर काम करत होतो.
त्यावेळेस त्यांनी मला संजय गांधीचा अध्यक्ष केलं. त्यानंतर जे भारतीय जनता पार्टीची निवडणूक समिती आहे त्याचा तालुक्यात संगमनेरचा निवडणूक प्रमुख म्हणून मला जबाबदारी दिली, विधानसभा निवडणूक प्रमुख. त्या माध्यमातून काम सुरू होतं.
बरोबर.
काम करताना साहेबांच्या ज्या सूचना होत्या, जो आदेश होता का तुम्ही कार्यकर्त्यांपर्यंत आज आपल्या शासनाच्या ज्या योजना आहेत या पोचवा. लाडकी बहीण असेल, संजय गांधी असेल, पीक विम्याचं असेल, या सगळ्यामध्ये आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळं आम्ही प्रत्येक कुटुंबापर्यंत, घरापर्यंत पोहोचलो आणि निश्चित त्याचा आम्हाला फायदा झाला.
धन्यवाद. खताळ साहेब होते की त्यांनी बाळासाहेब थोरातांसारख्या दिग्गज काँग्रेस नेत्यांना पराभव केला आहे आणि भयमुक्त संगमनेर ही आपली हाक ज्याला जनतेने प्रतिसाद दिला असा दावा त्यांचा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.